नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी आहे कोमल बासलवार. माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, उद्या आहे चोवीस जुलै दोन हजार चोवीस बुधवार, संकष्ट चतुर्थी. धार्मिक मान्यतेनुसार गण आपल्या आयुष्यात गणपती बाप्पाच्या पूजनेशिवाय कोणतेच धार्मिक कार्य सिद्ध होत नाही. गणपती आपल्या भक्तांचे सर्व अडथळे दूर करतात, म्हणून गणपतीला आपण विघ्नहर्ता असेही म्हणतो. अशा या गणपती बाप्पाच्या चतुर्थी तिथे च गणपतीला चतुर्थी समर्पित आहे. पंचांगानुसार बुधवारी म्हणजे चोवीस जुलै रोजी संकष्ट चतुर्थी साजरी होत आहे. धार्मिक मान्यतेनुसार कोणत्याही शुभकार्याच्या सुरुवात गणपतीची पूजा केलीच पाहिजे, कारण गणपतीला हिंदू धर्मात प्रथम पूजनीय देवांचा दर्जा आहे. गणपती पूजनाशिवाय कोणतेच धार्मिक कार्य सिद्ध आपले अशी होत नाही म्हणून मान्यता आहे. गणपती आपल्या भक्तांचे सर्व अडथळे दूर करतात. आपण गणपती बाप्पाला विघ्नहर्ता असेही म्हणतो. हिंदू पंचांगानुसार उद्या चोवीस जुलै रोजी संकष्ट चतुर्थी साजरी होणार आहे. या दिवशी गणपतीची विधिवत पूजा केल्याने भाविकांची मनोकामना पूर्ण होतात. चला जाणून घेऊया कोणता आहे तो शुभ मुहूर्त व पूजा विधी आणि चंद्र चंद्रविधी चंद्रोदयाची काय वेळ आहे ते आपण नक्की जाणून घेऊया. संकष्ट चतुर्थी पंचांगानुसार चोवीस जुलै रोजी सकाळी सात वाजून तीस मिनिटांनी आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्थीला तिथीला प्रारंभ होणार आहे. तर दुसऱ्या दिवशी म्हणजे पंचवीस जुलै रोजी पहाटे चार वाजून एकोणीस मिनिटांनी समाप्त होईल. त्यामुळे उदय तिथीनुसार संकष्ट चतुर्थी चोवीस जुलै रोजी साजरी होईल. संकष्ट चतुर्थीच्या दिवशी चंद्रदर्शनाला विशेष महत्त्व आहे. या दिवशी चंद्र चंद्राला अर्घ्य दिल्यावर संकष्ट चतुर्थीचे व्रत पूर्ण केले जाते. त्यामुळे या व्रताला चंद्रोदय चंद्रोदयाचे विशेष महत्त्व आहे. त्यानुसार चोवीस जुलै राजी रोजी रात्री नऊ वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांनी चंद्रोदय होणार आहे. संकष्ट चतुर्थीला या पद्धतीने आपण पूजन करूया. संकष्ट चतुर्थी तिथी गणपतीला समर्पित आहे. या दिवशी गणेश पूजनाचे खूप महत्त्व आहे. त्यानुसार या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करा आणि स्वच्छ वस्त्र परिधान करावे. व्रताचा संकल्प करावा. दिवसभरात उपवास करावा. पूजेला सुरुवात करत गणपती बाप्पाची षोडशोपचार पूजा करावी. शुद्ध जलाने गणपतीचे गणपतीच्या मूर्तीचा अभिषेक करावा. अभिषेक करताना गण अथर्वशीर्षाचे एकवीस वेळा पठण करावे. ओम गंग गणपतये नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. त्यानंतर गणपतीला फुले अर्पण करावे. धूप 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 दीप नैवेद्य अर्पण करावा. गणपती बाप्पाची आरती करून शेवटी प्रसाद ग्रहण करून त्यांचे वाटप करावे. रात्री चंद्रोदयाच्या वेळेनंतर दर्शन घेत धूप दीप लावून गणपती बाप्पाची पुन्हा एकदा पूजा करून पुन्हा एकदा आरती करून नैवेद्य दाखवावा. चंद्रदर्शन घेऊनच चंद्राला अर्घ्य देत गणपतीची आरती करावी.
हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.